कणभर तीळ मनभर प्रेम गुळाचा गोडवा अपुलकी वाढवा तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला नमस्कार मैत्रिणींनो मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल वरती कसे आहात सगळे आय होप तुम्ही आनंदी असाल आणि या पुढेही असेच राहाल ही असे स्वामीच्या प्रार्थना या मकर संक्रांतीला तिळाचे लाडू नाही असे होणारच नाही म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी अचूक प्रमाणात तेळाचे लाडू चला तर मग स्टार्ट करूया आजच्या रेसिपीला लाडू बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आता गॅस ऑन करूया कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी सफेद घालूया खमंग मंद आचेवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत तीळ थोडेसे उडाले याचा अर्थ आपले तीळ हे खमंग भाजले गेलेले आहे आता हे तीळ भाजले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया त्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घालूया आणि मंद आचेवर कुरकुरीत भाजून घेऊया अशा प्रकारे शेंगदाणे भाजले आहेत एका प्लेटमध्ये काढूया शेंगदाण्याची मी इथे साल काढलेली आहे ऑप्शनल आहे नाही काढली तरी चालेल त्यानंतर गुळाचा पाक करण्यासाठी गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे कारण पाक हा लवकर तयार होतो आणि गॅसचा जास्त वापरसुद्धा होत नाही साधारणपणे मी एक वाटी गूळ चिरून घेतला आहे आता कढईमध्ये आपण एक चम्मच साजूक तूप घालूया तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिरून घेतलेला गूळ घालूया गूळ बारीक चिरून घ्यायचा गुळाचे कडे राहिले तर गूळ एक शिजत नाही प्रमाण अगदी बरोबर होत पण वाटीने मोजताना जरा दाबूनच भरायचा म्हणजे गुळाचं प्रमाण चुकणार नाही मी एक वाटी तीळ घेतले होते आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे बघा अशा प्रकारे गूळ पाच मिनिटात शिजलेला आहे यावर असे बुडबुडे येऊ लागले आहेत आता पाक चेक करूया एक वाटीमध्ये पाणी घेऊन थोडासा पाक घालून बघूया दहा सेकंद थोडा थंड होऊन देऊया दहा नंतर बघा गुळाची अशी गोळी तयार झालेली आहे येथे गुळाचा पाक रेडी झालेला आहे आता गॅस बंद करून वेळ न घालवता लगेचच तीळ आणि शेंगदाणे घालूया शेंगदाणे मी दाटसर वाटून घेतलेले आहेत ते घालूया आणि पटापट मिक्स करून घेऊया आता दोन्ही हाताला तूप लावून घेऊया आणि चमच्याच्या साह्याने थोडसं मिश्रण घेऊन पटापट लाडू वळून घेऊया अशा प्रकारे एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवलेला आहे बघा आता आपण बाकीचे लाडू करून घेऊया अशा प्रकारे अगदी अचूक प्रमाणात तिळाचे लाडू आता सर्व रेडी झालेले आहेत तर या मकर संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि बेल ऐकून प्रेस करायलाही विसरू नका कारण आम्ही रोजच नवीन नवीन रेसिपीज घेऊन येत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली येईल